PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर. लाईव्ह अपडेट्स, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.
आं आं फ्रुटींग.
गरम दवर. घरा बरं बरं.
शूटिंग.
चालू आनी कोणाक अशें घरान बी आमचो रिपोर्टर
भाई, कसलें डेकोरेशन केलां अंदू?
ते आमी डेकोरेशन हे सगळे बांबू यूज करून हे सगळे डेकोरेशन केल्लेले आहा. हितून खंयच प्लास्टीक आमी यूज करूंक ना.
आं तर तरी कितले दीस लागता हें करपाक?
तरी हे करपाक आमकां वीस वीस एक दीस लागले.
गेल्या वर्सा कितें केल्लें?
गेल्या वर्सा आमी एक गुफा गुफा गुफाचो सीन दाखयलेलो.
गुफा केल्ली.
आतां पळय, फुडल्या वर्सा तुमी करतले डेकोरेशन, हें केन्ना चिंत्तात करपाक?
हे आमी एटलिस्ट जुनान तरी आमचो प्लॅनिंग चालू आसता.
प्लॅनिंग आसता. आतां खूब कडेन पळयता आमी, जे बाजारान वस्तू मेळटा, म्हणजे प्लास्टीक मेळटा, थर्मोकॉल, तेचो वापर करतात आनी लोक डेकोरेशन करता. पूण तुमी जे आमच्या दोंगरार जे कितें मेळटा, बागायतीन मेळटा, तेचो वापर करता आनी तुमी पर्यावरणाक एक पर्यावरण पुरक वातावरणान एक बरो संदेश दिता. काही जाण डेकोरेशनां बरी करतात, मागीर सार्वजनीक आसूं किंवा घरगुती आसूं, पूण जी गणपतीची मुर्ती आसूंक जाय ती मातयेची पुजूंक जाय अशें शास्त्रान म्हटलेलें आसा. ते काही जाण प्लास्टर ऑफ पॅरीसच्यो मुर्त्यो हाडटात, तेंचें पुजन करता, मागीर पर्यावरणाक खंय तरी हानी जाता. हेचेर काय संदेश दिवपाक सोदतात तुमी दुसऱ्यांक?
हेचेर आमी फक्त लोकांक इतकेच सांगूंक शकता की थर्माकॉल, प्लास्टीक बिस्टीक यूज करूच्या आदी जितली आमच्या रानान मेळटात ते यूज करून आमी सगळ्यांनी डेकोरेशनां करपाक जाय आनी मुर्ती आहा ती आमची डेली आमी मातयेची धाडपाक जाय.
ओके, नांव कशें म्हटलें तुमचें?
शुभम फटू मळीक.
शुभम. Yes, thank you.